चंदगड विधानसभेची मतमोजणी चंदगडमध्येच व्हावी, नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांनी दिला या मागणीसाठी उपोषणाचा इशारा. 14 ऑगस्टपर्यंत लेखी आश्वासनाची करण्यात आले निवेदनातून मागणी. चंदगड विधानसभेची मतमोजणी चंदगडमध्येच व्हावी अशी मागणी यापूर्वी निवेदनातून करण्यात आली आहे. मात्र प्रशासन अद्याप याकडे गांभीर्याने पाहत नसल्याने 14 ऑगस्टपर्यंत याबाबत लेखी आश्वासन द्या, नाहीतर 15 ऑगस्टपासून बेमुदत उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांनी निवेदनातून दिला आहे. तहसीलदार राजेश चव्हाण यांना हे निवेदन देण्यात आलंय. त्यामध्ये म्हटलं आहे की चंदगड विधानसभेची मतमोजणी चंदगडमध्येच व्हावी असे निवेदन 5 जुलै रोजी दिले आहे. मात्र प्रशासनाने त्याबाबत अद्याप कोणतीही कार्यवाही केलेली नाही. चंदगड विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी ही सन 2008-9 पर्यंत चंदगडमध्येच होत होती. त्यानंतर अचानक ती गडहिंग्लजमध्ये नेण्यात आली. खरं तर चंदगडमध्ये मतमोजणीसाठी सर्व आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध आहेत, पर्यायी हॉल उपलब्ध आहे. पण मतमोजणी गडहिंग्लज शहरात घेतल्याने चंदगडमधील सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मतमोजणीसाठी जाता येत नाही. त्यामुळे चंदगडमध्येच ही विधानसभेची मतमोजणी व्हावी, त्याबाबत 14 ऑगस्टपर्यंत लेखी आश्वासन द्यावे, अन्यथा 15 ऑगस्टपासून चंदगड तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात येईल असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी अरुण गवळी, बाबू नेसरकर, बाळू वाडकर, युवराज मनवाडकर, सीताराम नाईक, जानबा कांबळे, प्रवीण जाधव, शशी मंडलिक, अजय गोवेकर, विकी इरुडकर, बॉबी बल्लाळ, अशोक पेडणेकर, विलास चौकुळकर, जितेंद्र मुळीक, रवी सुतार आदी उपस्थित होते.